इथपर्यंतचा part तुम्ही पाहिला होता, म्हणजे डिलिव्हर झाल्यापर्यंतचा. त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं की चला ओपनिंग करून घेऊया. त्या लोकांनी सांगितलं की तीन तासांना तुम्ही फ फ्रीज चालू करू शकता. सो आम्ही म्हटलं तीन तास कशाला, आपण थोडे जास्त वेळ थांबूयात. आणि स्टोअरवाल्यांचा कॉल आला त्यावेळी की नाही, दोन तासांना तुम्ही चालू करू शकता. पण आम्ही म्हटलं की नाही, राहू द्या, आपण थोडं उशिराच चालू करूयात. सो नंतर सगळं चेक केलं. हायर ब्रँडचा घेतला होता आणि थ्री स्टारचा होता. म्हणजे आम्ही आमचं असं होतं की एल जीचं घ्यायचा किंवा अशी सॅमसंग घ्यायचा आणि फाय स्टार घ्यायचा आमचा प्लॅन होता. बट असं कळालं की फ्रीजमध्ये थ्री स्टार टू स्टारचा काही फरक पडत नाही, because तुमचे ते आम्ही आपण कितींदा फ्रीज ओपन करतो त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं, बाकी काही नसतं इतकं, असं त्यांनी सांगितलं. मग मी पूजा वगैरे केलीत मस्तपणे आणि पेढे वगैरे काय आणलं नव्हतं, एवढं काय नव्हतं. आम्ही म्हटलं की चला कॅडबरी ठेवूया, म्हणून मग कॅडबरी ठेवली. आणि मग इथे मी मस्तपणे ओपन केलं, ओपनिंगची व्हिडिओ बनवू शकता तुम्ही. आणि मग थोड्या वेळानंतर ओपन केल्यानंतर त्याच्यामुळे काही सामान ठेवलं आणि हे बघा अशा पद्धतीने. सो चला, फायनली फ्रीज आलेला होता. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.